हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला खूप सुंदर अशी नवीन बाहीची डिझाईन मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्ही आता अस्तर घेतलेला आहे, अशा पद्धतीने त्याला डबल करून घेतलेला आहे आणि त्यानंतर पट्टीच्या साहाय्याने मी एक सरळ लाईन ओढून घेते आहे, जे आपल्याला खालच्या भागाला एकदम सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपण बाहीची उंची घेणार आहोत 5.5 इंच. खूप सुंदर स्लीव डिझाईन आहे, नवीन डिझाईन आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप सुंदर अशी स्लीव डिझाईन आपण बनवत आहे. तर अशा पद्धतीने मी आता खालच्या भागाला कटिंग करून घेतली आहे. आणि बघा, आपली नॉर्मली आपली जी बाही असते रेग्युलर बाहीचं माप घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण आपल्या फिटिंग आणि मार्जिन सोडलेलं असं एकूण टोटल 9 इंच येतं आहे माझं. तर इथे 9 इंचावर मार्क करूया आणि त्याच्यामध्ये आपल्याला 4.5 इंच ॲड करायचं आहे. आपल्या बाहीची पूर्ण फिटिंग बाही आणि त्याच्या बाही आपण जी कटिंग करतो परफेक्ट त्याच्यामध्ये 4.5 इंच असं आपल्याला मार्क करायचं आहे. आणि आपल्याला गोलाकार आकार देण्यासाठी आपण 3.25 इंच असं मार्क करून अशा पद्धतीने एक लाईन ओढलेली आहे आणि वरच्या साईडने पण अशा पद्धतीने मार्क करून घेऊया. आणि त्यानंतर आपण इथून आपल्याला जवळपास 2.5 इंचावर अशा पद्धतीने गोलाकार आकार, बाहीचा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. आणि पुढच्या भागाला पण आपण फिशकट आकार देऊन घेणार आहोत. तर बघू शकता, अशा पद्धतीने आपल्याला आता बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. तर त्यानंतर आपण आता ब्लाऊज पीसचा कापड घेतलेला आहे आणि त्याच्यावर आता आपण कटिंग करून घेणार आहोत. तर बघा, मी अशा पद्धतीने एक्स्ट्रा कापड घेऊन अशा पद्धतीने कटिंग करून घेते आहे. आणि त्यानंतर आपण नेहमीप्रमाणे जशी आपली साधी बाही जॉईन करून घेतो अस्तर आणि ब्लाऊज पीसला, त्या पद्धतीने आपल्याला अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कापड अशा पद्धतीने आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असे नवनवीन व्हिडिओ बघत राहा.
आपण आपली बाहीप्रमाणे आपली सिंपल बाही जॉईन करतो त्याप्रमाणे आपण करून घ्यायची आहे. आणि तो एक्स्ट्रा कापड आहे आता आपण कटिंग करून घेणार आहोत. बघा आता कटिंग करून झालेली आहे. आता मी अशा पद्धतीने त्याला डबल करून घेते आणि सेंटर भागाला कट करून घेतलेला आहे. आणि मग आपल्याला काय करायचं आहे, 1 इंच म्हणजे आपल्या खालच्या साईडने बाहीच्या असं 1-1 इंचावर मार्क करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला पट्टीच्या सहाय्याने अशी सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. आणि मग या साईडला पण सेम पद्धतीने आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा परत आपण एक एक इंचावर अशा पद्धतीने छोटे छोटे असे बॉक्स तयार करणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला असे बॉक्स करून घ्यायचे आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी व्यवस्थित पद्धतीने तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवते आहे जेणेकरून तुम्हाला समजेल यासाठी. आणि या साईडने पण एक एक इंचाचे अशा पद्धतीने बॉक्स तयार करून घ्यायचे आहे. आता आपण बॉक्स जिथे आपण अशी मार्क केलेला आहे तर अशा पद्धतीने आपल्याला छोटे छोटे टक्स मारायचे. बघू शकता तुम्ही तिथे आपण 1 इंच मार्क केलेले आहे तिथपर्यंतच आपल्याला टक्स घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला टक्स मारायचा आहे. प्रत्येक बॉक्सच्या लाईनवर आपल्याला अशा पद्धतीने बघा व्यवस्थित मी तुम्हाला दाखवते आहे. तिथे आपण वरती 1 इंचापर्यंतच आपल्याला टक जाऊ द्यायचा छोटासा. अंतर किती घेतलेलं आहे तुम्ही बघू शकता. अंतरही मी एकदम थोडंसं घेतलेलं आहे.
तर असे पूर्ण आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहेत, बघू शकता तुम्ही. बघा अंतर एकदम छोटंसं घेतलं आहे अशा पद्धतीने. बघा पूर्ण मी आता टक्स मारून घेतलेले आहे. मी दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने डिझाईन आलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने पूर्ण डिझाईन तयार झालेली आहे. आता आपण त्याला डबल अशा पद्धतीने ठेवून आता वरच्या साईडने आपल्याला सेंटर पॉईंटपासून आपल्याला जवळपास 6 इंचावर चुन्या पडायला सुरुवात करायची आहे. आपल्या छोट्या छोट्या प्लेट टाकून घ्यायचे आहे, चुन्या टाकायचे आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण चुन्या आपल्याला टाकून घ्यायचे आहे. खूप ट्रेंडिंग आणि न्यू स्टाईल ब्लाऊजची डिझाईन आहे, ब्लाऊज बाही डिझाईन आहे. आपण याला ड्रेसला पण बनवू शकतो, ब्लाऊजलाही बनवू शकतो. तर बघू शकता अशा पद्धतीने आपली बाही तयार होणार आहे. आता आपण ब्लाऊजला याला अटॅच करून घेऊया. बघा मी दोघं स्लीव तयार करून घेतलेले आहेत. आता आपण ब्लाऊज पूर्ण रेडी करून घेतलेला आहे. आता मी ब्लाऊजला आपल्या स्लीव्ज अटॅच करून घेते आहे. तर तुम्ही ही ब्लाऊज बाही डिझाईन नक्की बनवून बघा आणि तुम्हाला ब्लाऊजची बाहीची डिझाईन कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर मी आता दोघं स्लीव्ज अटॅच करून घेते आणि फिटिंगही करून घेते ब्लाऊजची आणि मी तुम्हाला दाखवते किती सुंदर आपली स्लीव डिझाईन तयार झालेली आहे.
तर बघा, अशा पद्धतीने आपली किती सुंदर डिझाईन आलेली आहे. तर बघा, मी आता पूर्ण ब्लाऊज तयार करून घेतलेला आहे आणि आपण जिथे टक्स मारलो, छोटे छोटे असे हे टाकलेले होते, असे छोटे छोटे चुन्या. तर बघा, तिथे आपल्याला मी एक एक गोल्डन मनी अटॅच करून घेतलेला आहे. तर खूप सुंदर आपली स्लीव डिझाईन तयार झालेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. दोघं स्लीव्ज किती सुंदर आलेले आहेत. तर बघा, आता आपली ब्लाऊज डिझाईन अशा पद्धतीने तयार झालेली आहे. धन्यवाद.